त्रिकोण संख्या म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का? त्रिकोण संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्यांसाठी जर मी ठिपके काढले तर त्या ठिपक्यांचा त्रिकोणी आकार होतो किंवा ते ठिपके त्रिकोणी आकारात काढता येतात. म्हणजे कसं? म्हणजे कोणत्या कोणत्या संख्या त्रिकोण संख्या आहेत? तर एक ही त्रिकोण संख्या आहे आणि एकानंतरची त्रिकोण संख्या आहे तीन, कारण तीन ठिपक्यांचा मला असा त्रिकोण काढता येतो. पुढची त्रिकोण संख्या आहे सहा, कारण पुन्हा एकदा सहा ठिपक्यांचा त्रिकोण होतो आहे. याच्या पुढची त्रिकोण संख्या कोणती असेल? दहा. पुन्हा एकदा त्रिकोण झालेला आहे. पुढची कोणती असेल त्रिकोण संख्या? पुढची त्रिकोण संख्या आहे पंधरा. इथे पंधरा ठिपके दिसत आहेत त्रिकोणाच्या आकारामध्ये आणि त्याच्या पुढची त्रिकोण संख्या आहे एकवीस. आणि तुम्ही असंच पुढे पुढे जाऊ शकता आणि नवीन नवीन त्रिकोण संख्या लिहू शकता. अशा किती त्रिकोण संख्या लिहिता येतील? कितीही लिहिता येतील, अगणित लिहिता येतील. तर इथे मी त्रिकोण संख्या लिहिलेल्या आहेत ज्या आपण ठिपक्यांच्या रूपात पाहिल्या त्या एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस. आता ह्याच्यानंतर आपण काय करणार आहोत की पाठोपाठच्या ज्या त्रिकोण संख्या असतात त्या घेऊन काय होत आहे ते बघूया. आता पहिली त्रिकोण संख्या आहे एक आणि पुढची आहे तीन, म्हणजे माझे असे दोन त्रिकोण झाले, एकचा एक त्रिकोण आणि तीनचा एक त्रिकोण. या दोन्हीचा मिळून काय झालाय? दोन्हीचा मिळून झालेला आहे चौरस. एक अधिक तीन बरोबर चार आणि चार ही झाली आहे वर्गसंख्या. आता आपण पुन्हा एकदा पुढची जोडी घेऊ. आपण पाठोपाठच्या त्रिकोण संख्या घ्यायच्यात, एक आणि तीन घेतले होते. आता आपण तीन घेऊ आणि तीनचा माझा हा एक त्रिकोण झाला आणि त्याच्या पुढची कोणती संख्या आहे? त्याच्या पुढची आहे सहा. आता तीन आणि सहाचा त्रिकोण असे दोन त्रिकोण मी एकत्र केले की मला मिळतो आहे चौरस. तीन अधिक सहा नऊ, नऊ ही झाली माझी वर्गसंख्या. नऊ ठिपक्यांचा तीन उभ्या आणि तीन आडव्या ओळींचा झाला आहे चौरस आणि ती झाली आहे वर्गसंख्या. पुढची जोडी आहे सहा आणि दहा. आता सहाचा हा त्रिकोण दिसतो आहे. आता दहाचा त्रिकोण काढूया. दहाचा त्रिकोण मी त्याच्या बरोबर खाली ठेवला की झालेला आहे चौरस. दहा आणि सहा मिळून झालेले आहेत सोळा, पुन्हा वर्गसंख्या झाली आहे. तसंच इथे तुम्हाला दिसेल की पिवळ्या रंगात मी जे दाखवले आहेत ते दहा ठिपके आहेत. दहा ही त्रिकोण संख्या आहे आणि त्याच्या पुढची पंधरा निळ्या रंगात दाखवली आहे त्रिकोण संख्या. दहा आणि पंधरा मिळून होणार आहेत पंचवीस, पंचवीस आहे वर्गसंख्या. तसंच पंधरा आणि एकवीस जर घेतले, इथे दिसत आहेत दोन रंगामध्ये, पंधरा पिवळे आहेत आणि जांभळे आहेत एकवीस. असे जर ठिपके एकत्र केले तर पंधरा अधिक एकवीस येत आहेत छत्तीस आणि छत्तीस ही वर्गसंख्या आहे.
तर तुम्हाला असं लक्षात येईल की ज्या क्रमवार येणाऱ्या त्रिकोण संख्या असतात, म्हणजे पाठोपाठ येणाऱ्या त्रिकोण संख्या असतात, त्यांची बेरीज केली की नेहमी वर्गसंख्या मिळते. तर अशी तुम्ही अजून एक गंमत, अजून एक छान गोष्ट वर्गसंख्यांबद्दल शिकला आहात आणि आपल्याला कळलं आहे की त्रिकोण संख्या आणि वर्गसंख्या यांची अशा प्रकारे एकमेकांशी मैत्री आहे.